नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. दिवंगत आमदार PN Patil यांच्यानंतर नेतृत्वाची जबाबदारी आलेला भोगावती सहकारी साखर कारखाना सध्या आर्थिक अडचणीत आहे. या कारखान्याला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी आणि सत्तेच्या सोबत राहण्यासाठी एकनिष्ठता बाजूला ठेवून राहुल पाटील काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात लवकरच डेरे दाखल होणार असल्याचं एक खात्रीलायक वृत्त आले आणि या गोष्टीला फारसा वेळ न लागता येत्या महिन्याभरातच हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम देखील उरकला जाईल असं देखील समोर येतंय. राष्ट्रवादीचे कोल्हापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते नामदार हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीनंतर अखेर राहुल पाटील काँग्रेस सोडण्याच्या निर्णयापर्यंत आलेले आहेत. या अगोदर त्यांच्या भाजपा प्रवेशाची चर्चा रंगलेल्या होत्या, पण त्यावेळी कार्यकर्त्यांकडून तीव्र विरोध दाखवला गेला होता. दरम्यान आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. आता कारखान्यासमोर आणि पर्यायाने राहुल पाटलांच्या करिअरसमोर देखील अनेक अडचणी आवासून उभ्या आहेत. त्यातच कार्यकर्त्यांची मनस्थिती ही भाजपापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाण्यात प्राधान्याचं असलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून भोगावती कारखान्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी NCDCच्या माध्यमातून कर्ज मिळवण्यासाठीच प्रस्ताव धूळ खात पडलाय. आता तो अंतिम मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे, पण त्यासाठी आता शासनाची हमी आवश्यक आहे आणि राज्य सरकार देखील आपल्या विचारांशी सहमत असणाऱ्या कारखान्यांनाच हमी देण्यात प्राधान्य देतंय असं काहींचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच राहुल पाटील यांचा जो थांबलेला पक्षप्रवेश होता त्याला आता याच कारणावरून पूर्णविराम मिळाला आहे. दिवंगत आमदार PN Patil यांचा हसन मुश्रीफ यांच्याशी असणारे चांगले संबंध यामुळे मुश्रीफांची नेहमीच राहुल पाटलांना साथ होती, पण त्याला मर्यादा येत होत्या. या मर्यादा बाजूला करण्यासाठी पक्षप्रवेशाशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं समोर आलं आणि त्यानंतर भोगावती कारखाना वाचवण्यासाठी आणि स्वतःचं राजकीय करिअर अबाधित ठेवण्यासाठी काँग्रेसला सोडणं हा एकमेव पर्याय राहुल पाटील यांच्यासमोर होता. त्यांनी याच पर्यायाशी सहमत होण्याची भूमिका ठेवल्याचं समजते आणि याला फारसा वेळ न लावता येत्या महिन्याभरातच राष्ट्रवादी अजित पवार गटप्रमुख अजित पवार यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात हा पक्षप्रवेश होण्याची शक्यता बोलली जात आहे. करवीर, राधानगरी आणि पन्हाळा या तीन तालुक्यात कार्यकर्ते असणाऱ्या राहुल पाटील यांनी तालुकावाईज कार्यकर्त्यांना जमा करून चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांची मतं जाणून लवकरच याबाबत निर्णय जाहीर होईल असं समजतंय. राहुल पाटील यांनी घेतलेला हा निर्णय येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, गोकुळ दूध संघ आणि कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक अशा विविध ठिकाणी परिणाम करणारा ठरणार का हे येत्या काळात पाहायला मिळणार. अखेर काँग्रेसची एकनिष्ठ असणाऱ्या PN Patil यांचा निष्ठेचा वारसा बाजूला ठेवून राहुल पाटील यांनी घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? याचा परिणाम सतेज पाटील यांना एकाएकी पाडण्यावर होणार का? याविषयी तुम्हाला काय वाटते तुम्ही देखील कमेंट करून सांगा आणि अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी आता लागलीच या आमच्या K News चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.